नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser Lokniti. कन्हैया कुमार हे नाव तुम्हाला आठवतं का? आठवतं का म्हणायचं कारण असं की मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जी आणि जशा पद्धतीनं चर्चा झाली होती, आणि आज आश्चर्याची गोष्ट अशी की त्या कन्हैया कुमारला कोणी तिकिटे द्यायला तयार नाही. जो शब्द आम्ही वरती वापरलेला आहे शीर्षकात की तेल गेलं तूप गेलं आणि हाती आलं धुपाटणं, तशी परिस्थिती झालेली आहे. दोन हजार चौदाची ही थोडीशी याची पार्श्वभूमी समजून घ्या. कन्हैया कुमार सध्या Congress मध्ये आहे आणि Congress कडून त्यांनी बेगुसराय या त्यांच्या मतदारसंघामध्ये तिकीट मागितलेलं होतं आणि ती जागाच Congress ला सुटलेली नाही. हा, तर हिची सगळी एकूण पार्श्वभूमी लक्षात घ्या. दोन हजार चौदाच्या मोदींच्या विजयाच्या नंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यांना असं वाटायला लागलं की आता विरोधी पक्षात ताकद नाही उरली तर मोदीच्या विरोधातला चेहरा कोण? राहुल गांधींनी तथाकथित जे सगळे लिब्रांड होते त्यांची एक प्रकारे निराशा केली होती. चौवेचाळीसच Congress चे खासदार तेव्हा निवडून आलेले होते, दोन हजार चौदाची गोष्ट. आणि अचानक या सगळ्यांना एक नवीन चेहरा सापडला. जे एन यू मधल्या विद्यार्थी संसदेच्या निवडणुकीमधून जो निवडून आलेला नेता होता डाव्या विद्यार्थी चळवळीतला, त्याचं नाव होतं कन्हैया कुमार. मग त्याचं हमें चाहिए आझादी ते भाषण गाजलं, करोडो लाखो लोकांनी आजही युट्यूबवरती ते तेव्हाचं भाषण फिरत राहतं. झालं. आता हे इन्स्टंट फूडच्या जमान्यामध्ये की दोन मिनिट में मॅगीच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांना असं वाटलं की झालं आता रेडी, नेता तर आम्हाला मिळाला आणि कोणी कोणतरी एक चेहरा पाहिजे होता, तो आपल्याला चेहरा मिळाला आणि तोही डावा पुन्हा, ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे. त्याची हवा इतकी सगळ्यांनी मिळून तो फुगा फुगवलेला होता. दोन हजार साधारणतः एक पंधरा सोळाची गोष्ट आहे तेव्हापासून. त्याच्यानंतर दोन हजार सतराला एक निवडणूक आली होती विधानसभेची गुजरातची, आणि तेव्हा दुसरा एक चेहरा समोर आला होता, जिग्नेश मेवाणी, तिथला दलित नेता. अजून एक नाव पुढे आलं होतं हार्दिक पटेल, अल्पेश ठाकूर, हा कन्हैया कुमार आणि काश्मीरची शेहला रशीद. बाकी पण अजून काही होते, देवांगना कलिता, नताशा नरवाल वगैरे बाकीची बरीच नावं होती, पण ही चार पाच प्रमुख नावं होती. तुम्ही आजही त्या काळातले सगळे Video बातम्या तपासून पहा, इतकी असं सगळ्यांनी चित्र उभं केलं होतं की हे आता प्रत्यक्ष नवीन नेतृत्व आहे, तरुण आहेत, विचारानं डावे आहेत, भाजपच्या विरोधात आहेत. आता भाजपचं आणि मोदीचं काही खरं नाही. म्हणजे ही हवा इतकी डोक्यात गेली होती जिग्नेश मेवाणी सारख्या दलित विद्यार्थी नेत्याच्या, कारण त्याची एक मुलाखत आहे, त्या मुलाखतीत तो असं म्हणून दोन हजार सतराचेच अजून विधानसभा व्हायची आहे गुजरातची, म्हणजे मोदी येऊन तीनच वर्ष झालेले आहेत की मोदी से लोग अब उब गए हैं, बोर उनके भाषण भी आप सुनने को नहीं करता, उन्होंने अब हिमालय में जाके हड्डियां गलानी चाहिए. हे जिग्नेश मेवाणीचं मुलाखतीतलं वाक्य आहे दोन हजार सतराच्या गुजरात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती.
तो अपक्ष म्हणून Congress च्या पाठिंब्यावरती त्या विधानसभेमध्ये निवडून आला. कन्हैया कुमारचं तर जे आता आपण चर्चा करतो त्याची भमभम सुरू झाली. सगळ्यांनी ह्यांनी असं वातावरण तर आपल्याकडे सुद्धा त्या जिग्नेश मेवाणीचे कोरेगाव भीमा दंगल आणि त्या पार्श्वभूमीवरती यांची जी भडक सगळी भाषणं झाली होती, तिथं पण त्या शनिवारवाड्यातल्या सभेमध्ये हा हजर होता. त्याचं एक व्याख्यान आपल्याकडं Maharashtra मध्ये पण ठेवलेलं होतं, पण सरकारने बंदी घातली म्हणून त्याला इकडे येता नाही आलं. आणि जेव्हा त्याच्यासाठी म्हणून सगळे हे जे बाकीचे सगळे लिब्रांडू आणि तथाकथित सामाजिक कार्यकर्ते ज्यांना राजकीय काहीतरी पर्याय वाटत होता, जिग्नेश मेवाणी आणि कन्हैया कुमारमध्ये, Maharashtra तली गोष्ट मी तुम्हाला सांगतो. आणि इथंच घडलेला प्रसंग असा आहे की याच माझं जे मूळ गाव आहे परभणी, तिथलंच घडलेला प्रसंग असा आहे, कन्हैया कुमार यांच्या भाषणामध्ये सगळ्यात जास्त विरोध कोणी केला असेल की बामसेफच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला होता की हा जरी डावा असला, हा जरी आमची बाजू घेत असला तरी हा उच्चवर्णीय भूमिहार ब्राह्मण आहे, हा आम्हाला नेता नको. परभणीला झालेली ही घटना आहे. म्हणजे हे जे आज आपल्याला सगळी फाटाफूट सगळ्या विरोधी आघाडीमध्ये दिसते आहे ना, किंवा वंचित बहुजन आघाडी आणि Congress आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार आणि तिकडं उद्धव ठाकरे यांचं कसं फाटलं, याची मुळं मी तुम्हाला सांगतो तेव्हाची गोष्ट आहे. या कन्हैया कुमारला की ज्याच्या जातीवरून भूमिहार ही जात उच्चवर्णीय ब्राह्मणामध्येच मोडते, दलितांमध्ये किंवा बहुजनामध्ये येत नाही, आणि त्याच्यामुळे आमचं भलं करणारा असला तरी जन्मानं तो तिकडचा म्हणून आम्हाला नको, ही भूमिका बामसेफ सारख्या ज्यांच्या डोक्यामध्ये असे सगळे कट्टर विचार भरलेले त्यांनी मांडलेली आहे. जे पुरोगामी त्यांची सगळी भलामण करतात ना, त्यांनी याचं उत्तर द्यावं. हा कन्हैया कुमार कम्युनिस्टांच्या तिकिटावरती दोन हजार एकोणीसला जेव्हा निवडणुकीला उभा होता, आचार्य गिरिराज किशोर हे जे केंद्रीय मंत्री त्यांच्या विरोधात, <clears throat> ते पण भूमिहारच, त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय जनता दलाने स्वतःचा वेगळा उमेदवार दिला होता, कन्हैयाला पाठिंबा दिलेला नव्हता लालू प्रसाद यादव यांनी. त्यांच्या उमेदवाराला एक लाख अठ्ठ्याण्णव हजार मते आहेत, ह्याला दोन लाख बावीस हजार मते आहेत आणि साडेचार लाख त्रेसष्ट हजार मतं घेऊन तो आचार्य गिरिराज किशोर छप्पन टक्के मतं घेऊन निवडून आलेले आहेत. आता हे जरी एकत्र लढले असते तरी ते जिंकू शकत नव्हते, ती गोष्ट वेगळी. <laughs> आता ती जागा कन्हैया कुमारनी सीपीआयच्या तिकिटावर लढवलेली होती, जनता दलाचा उमेदवार तिसऱ्या नंबरवरती होता राष्ट्रीय जनता दलाचा. आता जेव्हा इंडिया आघाडी झाली, तुम्हाला मी आता मधला कालखंड सांगतो, जेव्हा ह्या तथाकथित महान कन्हैया कुमार यांना असं वाटलं की त्या कम्युनिस्टांमध्ये तर काहीच खरं नाही आपलं, निवडणुकीत पराभव झाला आणि आपल्याला वाटलं होतं तसं काही कम्युनिस्टांचं नाहीच आहे. म्हणजे खरं तर एक आश्चर्याची गोष्ट अशी होती की हा जेव्हा कम्युनिस्ट पार्टीचा अधिकृतरित्या सदस्य झाला, आधी फक्त विद्यार्थी संसदेमध्ये होता, विद्यार्थी नेता होता, तेव्हा लगेच त्याला राष्ट्रीय कार्यकारिणीत घेतलं आलं. हे पहिलं उदाहरण आहे कित्येक वर्षातलं कम्युनिस्टांमधलं की कोणी पक्षामध्ये आलं की लगेच त्याला राष्ट्रीय कार्यकारिणीत घेऊन टाकलं. झालं, त्याचा परिणाम लगेच दिसला की यांना सीपीआय सोडून Congress मध्ये प्रवेश केला. जिग्नेश मेवाणी हे दोघं प्रवेश घ्यायला गेले होते, तांत्रिक बाबीवरती आमदार असल्यामुळे म्हणा काय काय कारण त्यांचे त्यांनाच माहीत, पण जिग्नेश मेवाणींनी प्रत्यक्ष Congress चं सदस्यत्व घेतलं नाही, कन्हैया कुमारनी घेतलं.
आता त्याला अपेक्षा अशी होती की याचा वापर करतील, वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये याला प्रचारक म्हणून फिरवतील आणि याला लोकसभेचं तिकीट मिळेल किंवा राज्यसभेचं तिकीट मिळेल, काही ना काहीतरी होईल. काही झालं नाही. <clears throat> आणि आता जेव्हा जे मी आता Video करतोय, जो विषय आत्ताचा ताजा असा आहे की त्या सगळ्या इंडी आघाडीच्या तडजोडीमध्ये ती जागा सीपीआयने दावा केलेला आहे की ही आमचा उमेदवार दोन नंबरला होता, आता ही जागा आम्हालाच पाहिजे. प्रत्यक्ष तो उमेदवार गेला Congress मध्ये, राष्ट्रीय जनता दलाने त्याला पाठिंबा दिला, म्हणजे दोघं जण एकत्र आले आणि सीपीआयचा उमेदवार तिथं उभं राहिला. आणि हा तर प्रत्यक्ष सीपीआय सोडून Congress मध्ये आलेला आहे आणि Congress ला ती जागाच मिळालेली नाही. तिकडे जिग्नेश मेवाणीचं काय झालं आपल्याला माहिती आहे. सतराची निवडणूक झाली, बावीसची निवडणूक झाली, आता चोवीसची सार्वत्रिक निवडणूक तोंडावरती आलेली आहे. मोदी काय आणि कुठे गेले तुम्ही बघू शकता, पण जिग्नेश मेवाणी कुठे आहे? हार्दिक पटेल एक दुसरं नाव होतं, अल्पेश ठाकूर एक नाव होतं, शेहला रशीदनी तर मोदीच्या बाजूने एवढी मोठी मुलाखत दिलेली आता, आणि शक्यता अशी की ती एखाद्या वेळेस भाजपच्या तिकिटावरती काश्मीरमधून उभी पण राहील. अरे हे काय चाललेलं आहे? तुम्ही ज्यांना नेते म्हणून मोदीच्या विरोधामध्ये उभं केलेलं होतं ते सगळेच्या सगळेजण गेले कुठं? त्यांची ताकद कुठे आहे नेमकी? किंवा त्यांनी जे पक्ष निवडले त्याच्यामध्ये बदल कसे काय झाले? का नाही असा प्रश्न विचारला गेला सगळ्यांनी की कन्हैया कुमारला की सीपीआय सोडलं कशासाठी? इतकंच नाही, म्हणजे हे गोष्टी करतात मोठ्या मोठ्या दलितांची वंचितांची बाजू, नैतिकतेच्या गोष्टी करतात. त्या कार्यालयामध्ये येणं जे काही त्याला डोनेशन मिळालं किंवा कुठून पैसे आणले माहित नाही, एसी बसून घेतला होता सीपीआयच्या कार्यालयात कन्हैया कुमारनी, आणि पक्ष सोडल्याच्या नंतर तो एसी काढून घेतला, आपलं फर्निचर जे होतं ते काढून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की हे माझं माझं याचा पक्षाशी काही संबंध नाही. अरे जर तुम्ही वंचितांची, बहुजनांची, दलितांची बाजू मांडतात, एखादा असं म्हणलं असतं की ठीक आहे तेव्हा लोकांनी मला देणग्या दिल्या होत्या, त्याच्यातून तो एसी तो त्या राहू द्या पक्षाला. इतकी तर ह्यांची कोती मनोवृत्ती आहे. आणि बोलताना कोणाला बोलतात? भाजप कसा आहे, संघ कसा आहे, मोहन भागवत कसे, तर काय सगळी गोष्ट. एक लक्षात घ्या, हे बोलतात एक आणि कृती दुसरी. आज यांना तिकीट पाहिजे. कन्हैया कुमारची शोकांतिका अशी आहे की त्याला आज बेगुसरायमधून तिकीट पाहिजे, तो आहे Congress चा, जागा सुटलेली सीपीआयला. Congress आणि सीपीआयची आता काय म्हणता येईल त्याला, इंडिया आघाडीमध्ये सगळे एकत्र आहेत. मग काय तुम्ही आता बंडखोरी करणार? आणि जर तुम्ही बंडखोरी करून उभं राहिला तर ह्याचा अर्थ असा होतो की तुम्ही फक्त सत्तेच्या लालसेमधून तिकडे गेलेले आहात, तुम्हाला काही समाजसेवा करायची किंवा काही नाही. या सगळ्यांचं तुम्ही तपासून पहा, दोन हजार चौदाच्या नंतर म्हणून नेतृत्व म्हणजे काही इन्स्टंट नसतं. हे दोन मिनिटात मॅगी सारखा प्रकार नाहीये की चला आता आपल्याला चेहरा सापडला, आपण फुग्यामध्ये या हवा भरूत म्हणजे एवढा मोठं होईल आणि हा मोदीच्या समोर उभं राहील. या नेतृत्वाला टाचणी यांनीच लावलेली आहे तर स्वतःच्याच कृतीने. सगळे विरोधी पक्षांनी मिळून किमान काही मोजके मतदारसंघामध्ये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, म्हणजे जिग्नेश मेवाणी, अल्पेश ठाकूर, हार्दिक पटेल नंतर तो भाजपमध्येच गेला, अल्पेश ठाकूर पण भाजपमध्येच गेला, शैला रशीद तर त्यांच्या बाजूने बोलते आहे.
ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला असं वाटत होतं की हे नेते आहेत, मीडिया आणि माध्यमांनी ह्यांना नेते म्हणून समोर उभं केलं होतं, ह्यांच्या पाठीशी सगळे एकत्रितपणे उभे का नाही राहिले? अगदी Maharashtra तल्या सगळ्या दलित चळवळींनी गुजरातमध्ये जिग्नेश मेवाणीच्या पाठीमागं उभं राहून एखादा पक्ष का नाही उभा केला मधल्या काळामध्ये? कन्हैया कुमारच्या पाठीमागं सगळ्या डाव्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी उभं राहून ते नेतृत्व उभं का नाही केलं? जसं भारतीय जनता पक्षामध्ये एखादा नवीन चेहरा जेव्हा समोर येतो तेव्हा त्याच्या पाठीशी त्यांचा पक्ष संघटना उभी राहते. कन्हैया कुमारच्याच वयाचे असलेले तेजस्वी सूर्य असो, जामयांग सेरिंग असो किंवा थोडीशी थोडी मोठी असलेली मीनाक्षी लेखी असो, इकडे पूनम महाजन राव असो, अजून थोडासा मोठा आणि पन्नाशीच्या जवळपास असलेले जी किशन रेड्डी असो किंवा आत्ताचं जी के अण्णामलाई सारखंच उदाहरण आहे, हे सगळे तरुण नेतृत्व आहेत ना, त्यांच्या पाठीमागं त्यांचा पक्ष उभा राहतो आणि त्यांना नेता म्हणून समोर करतोय, त्यांना प्रत्यक्ष खासदारकीची संधी, बरं नुसतं राज्यसभेवर नेमलं असं नाही, लोकांमधून ते निवडून येत आहेत. मग हीच गोष्ट बाकीच्या चळवळीतले हे लोक, विरोधी पक्षातले लोक त्यांच्या ने तरुण नेत्यांच्या बाबतीत का नाही करत? मी जी पाच सहा नावं सांगितली ही सगळी नावं लोकसभेमधून ह्या सगळ्या विरोधी पक्षांनी मिळून निवडून का नाही आणली? अडचण इथे येते नेमकी. भारतीय जनता पक्ष त्यांच्या त्यांच्या तरुण नेतृत्वावरती तेजस्वी सूर्यासारख्यांच्या पाठीमागं उभं राहून त्यांना निवडून आणतोय. मग ह्याच्या नेमकं उलट Congress आणि डावे त्यांच्या तरुण नेतृत्वाला त्यांच्या पाठीशी हे उभे राहून निवडून का नाही आणू शकत? त्यांचं खच्चीकरण हे स्वतःच करायला लागले. म्हणजे सगळे डावे चळवळीतले सगळे हे तथाकथित मोठे किंवा Congress मधले किंवा बाकीच्या प्रादेशिक चळवळीतले आपल्या आपल्या घराण्याच्या पलीकडे जाऊन आपल्याच पक्षातलं दुसरं तरुण नेतृत्व हे समोर का आणत नाहीयेत? अगदी बहुजनातले चेहरे का आणत नाहीयेत? आणि ह्यांच्यामध्ये जे वाद उफाळून येत आहेत की कन्हैया कुमार सारखं नेतृत्व आम्हाला चालणार नाही, आम्हाला आमचाच आमच्यातलंच आणि आमच्याच जन्माचं जे ते नेतृत्व पाहिजे. आता ह्याच्यातला विरोधाभास लक्षात घ्या. प्रत्यक्ष भाजपनी ओबीसी पंतप्रधान करून दाखवला, आदिवासी स्त्री तिला राष्ट्रपती करून दाखवलं, बहुजन समाजातले लोक तिथं प्रत्यक्ष पदावरती बसून दाखवले, आणि तुम्ही इकडं आम्ही तुमचे नेते आहोत ह्या नावाखाली जर पुन्हा सवर्ण नेतृत्व तिथं देणार असाल, त्यांच्याच भाषेत सांगतोय, माझं विश्लेषण नाहीये हे. कन्हैया कुमारच्या नेतृत्वावरती प्रश्न बामसेफच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केले होते, भाजप संघाच्या लोकांनी नाही किंवा आमच्यासारख्यांनी नाही, त्याची जात नव्हती काढली कोणी. हा जो सगळा विरोधाभास आहे, प्रत्यक्ष जे तुमचे मतदार आहेत त्याच्यापर्यंतच ही नाराजी पोहोचलेली आहे. तोच मतदार, तुमचाच मतदार हे जे सगळी तुमची धोरणं आहे त्याचा पराभव करतोय. त्याच्यामुळे कन्हैया कुमार सारख्यांची शोकांतिका त्यांच्यापुरती वैयक्तिक नाहीये, हे जे विरोधी राजकारण चालू आहे त्याचीच ती शोकांतिका आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.